अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थांची शिकवण, सत्कर्माचा अहंकार कधीही करू नये. माणूस अनेकदा सत्कर्म करतो, त्याचे स्वरूप वेगवेगळे असते. काही जणांना आपण सत्कर्म करतो याची एक वेगळीच नशा असते. मात्र काही जण एका हाताने केलेली मदत दुसऱ्या हाताला कळू न देता सत्कर्म करत असतात. सत्कर्माचा कधीही अहंकार करू नये अशी शिकवण स्वामी समर्थ महाराजांनी दिली आहे. नेमके काय घडले, समाजाला यातून काय बोध मिळाला हे आपण आज जाणून घेऊया. केशव देशपांडे नावाचे एक गृहस्थ धार्मिक होते. त्यांची पत्नी संगीता कर्तव्यनिष्ठ होती. केशव यांच्याकडे दत्त जयंतीचा उत्सव फार मोठ्या प्रमाणात साजरा होत असे. प्रसाद म्हणून ते गाव जेवण घालत असत. एका वर्षी त्यांची आर्थिक स्थिती खालावल्यामुळे गाव जेवणाचा बेत ते रद्द करतात. त्याऐवजी अकरा ब्राह्मण आणि स्वामींना बोलवायचे असे ठरवतात. त्यासाठी स्वामींना आमंत्रण करायला जातात. रस्त्यात त्यांना एक कुष्ठरोगी भेटतो. तो सुद्धा स्वामींकडे रोगाच्या मुक्तीची अभिलाषा घेऊन जात असतो. केशव स्वामींना आपले मनोगत सांगतात. इकडे तो रोगी केशवापासून खूप मागे उभा राहतो. स्वामी केशवकडून चंदनाचे खोड मागवतात. ते खोड मागे उभ्या असलेल्या रोग्याला देतात आणि म्हणतात की हे उगाळून लाव, तुझा रोग बरा होईल. मग केशवकडे पाहून स्वामी म्हणतात की तुझ्या घरी आम्ही दत्त जयंतीला येऊ. केवळ दहा ब्राह्मणांना बोलव, अकरावा आम्ही घेऊन येऊ. दुसरीकडे ते चंदन उगाळून लावल्यामुळे रोगी पूर्णपणे रोगमुक्त होतो. तो कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी स्वामींकडे येतो, पण दुरूनच स्वामींना नमस्कार करतो. स्वामींनी जवळ बोलवल्यावर तो जात नाही. यावर स्वामी म्हणतात की अरे तू येत नाही तर आम्हीच तुझ्याकडे येऊ. अरे सर्व जीव परमेश्वराने निर्माण केले आहेत, त्यात भेद कशासाठी करायचा? मग केशवला संबोधून म्हणतात की केशव, हाच तुझा अकरावा ब्राह्मण. केशव तयार होत नाही. मग स्वामी त्याला पटवून देतात की मनुष्य कर्माने ब्राह्मण असतो, जन्माने नाही. होय नाही करत शेवटी केशव तयार होतो. दत्त जयंतीच्या दिवशी स्वामी शिष्यासह केशवकडे जातात. केशव यथासांग स्वामीपूजन करतो. जेवणासाठी सर्व बसणार इतक्यात सर्व गावकरी केशवच्या घरी जमा होतात. सव सर्व गाववृंद पाहून केशव भीतीने गारठून जातो. तो स्वामींना सांगतो की अन्न फक्त आमंत्रित लोकांना पुरेल इतकेच आहे.
स्वामी म्हणतात की विश्वास ठेव, सर्व काही ठीक होईल. केशव आणि संगीता गावकऱ्यांना वाढायला सुरुवात करतात. सर्व गावकरी तृप्त होतात आणि आपापल्या घरी निघून जातात. केशव गहिवरून स्वामींचे आभार मानतो. स्वामी, तुमच्यामुळे गावासमोर माझी अब्रू गेली नाही. मी यावर्षी देऊ जेवण देऊ शकलो नाही, तरी तुमच्यामुळे हे सर्व शक्य झाले. स्वामी संतावतात संप संतापतात. ते केशवला कठोर शब्दात समज देतात. अरे, हे मी मी काय लावलं आहे? मी जेवण देतो, मी उत्सव करतो. अरे, सर्व जेवण ईश्वर देतो. तू फक्त निमित्त मात्र आहेस. कुणालाही जे काही मिळते ते केवळ ईश्वरामुळे मिळते. देणारा माणूस फक्त निमित्त मात्र असतो. म्हणून दानधर्म इत्यादी सत्कर्म केल्याबद्दल गर्व बाळगू नये. मनुष्याला अहंकार नसावा, फक्त समाधान असावे. या अहंकारामुळेच मनुष्य चौऱ्याऐंशी लक्ष योनीतून फिरत राहतो.